आजोबा, बाबा. आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त. या आजोबावर आधारित आजची ही कविता. आज्याचे हात निबरलेले नातवाला टोचत नाहीत, केससुद्धा आधार देतात, माया काही संपत नाही. चष्म्यामधून रस्ता पाहात जपून आजा चालत राही, मायेच्या या गाठोड्याला जीवापरी जपत राही. सरती पिढी वारसाला डोक्यावर बसवून घेई, आपल्यापेक्षा मोठा हो कृतीतून सांगत राही. दुधापेक्षा साय मऊ स्नेह तिथे गोळा होई, क्षणक्षण आनंदाचा जाता जाता जगून घेई. एक नागडा दुसरा उघडा कुणाला काही वाटत नाही, माया असते काळजात तिथे कापडाची गरज नाही. दोघांचंही बालपणच दोन टोकं जीवनाची, भूपाळी ती एकाची आणि भैरवी ती दुसऱ्याची, भूपाळी ती एकाची न भैरवी ती दुसऱ्याची.